मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी येथे सुरू असलेले आंदोलन चिरडण्यासाठी पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला. पोलिसांच्या या कारवाईत 300 पेक्षा अधिक जण जखमी झाले. या घटनेच्या निषेधार्थ खामगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. निषेध मोर्चाद्वारे खामगाव येथील उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत राज्यपालांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी, लाठीचार्जचे आदेश देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई केली जावी, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी योग्य तो निर्णय घेण्यात यावा, यासह विविध मागण्यांचा समावेश आहे. या निवेदनावर माजी आमदार दिलीपकुमार सानंदा, शहराध्यक्ष सरस्वती खासने, तालुकाध्यक्ष मनोज वानखडे, विजय काटोले, भारती पाटील, सुरजित कौर, सुभाष पेसोडे, माजी नगरसेवक किशोर भोसले, रोहित राजपूत, विश्वपाल जाधव, डॉक्टर सदानंद धनोकर, पंजाबराव देशमुख, सुरेशसिंह तोमर, श्रीकृष्ण टिकार, विलास इंगळे, प्रमोद चिंचोडकर, गणेश ताठे, चैतन्य पाटील, प्रीतम माळवंदे, श्रीकृष्ण धोटे, मुन्ना बोंद्रे, राजेश जोशी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
या ठिकाणी SDO कोर्टावर आम्ही सर्व उपस्थित झालेले आहोत. मित्रांनो, जवळपास या महाराष्ट्रात मराठा आरक्षण मिळण्याकरता 58 ते 60 शांततेत मूक मोर्चे निघले. अतिशय शांततेच्या मार्गानं परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेच्या अंतर्गत लोकशाही पद्धत दिली, त्या लोकशाहीच्या अंतर्गत आमच्या सर्व मराठा मंडळींनी या ठिकाणी आपल्या हक्कासाठी, आपल्या आरक्षण मिळण्याकरता शांततेच्या मार्गात आंदोलन या ठिकाणी उभारली. कुठेही गालबोट लागलेलं नाही. परंतु आता नुकताच या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या आदेशाच्या नुसार या मराठा आरक्षणाला जो मंडळी बसलेली होती जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, अमानुषपणे त्या ठिकाणी शांततेत चालू असताना आमच्या आया बहिणीवर, आमच्या सर्व मराठा मंडळीवर अमानुषरित्या त्या ठिकाणी लाठीचार्ज करण्यात आला. आमच्या आई बहिणीचे डोके फोडण्यात आले आणि ज्या ज्या लोकांनी त्यांना सहकार्य केलं त्यांनाही लाठीचार्जमध्ये त्यांना घेतलं. अशा या देवेंद्र फडणवीसांचा आम्ही जाहीररित्या या ठिकाणी निषेध करतो. आणि खोटं बोलण्याची पद्धत पहा, आज राज्याचे गृहमंत्री म्हणून ते पदावर आहेत, त्यांची प्रतिक्रिया अशी होती की मराठा समाजांनी सुरुवात केली, त्या ठिकाणी दगडफेक केली आणि नंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला. आणि नंतर दुसऱ्या प्रतिक्रियेत ते म्हणतात की मला पोलिसांनी त्या अधिकाऱ्यांनी खोटी माहिती दिली. मग त्या पोलीस अधिकाऱ्यांनी जी खोटी माहिती दिली त्याचं नाव या गृहमंत्र्यांनी जाहीर करावं आणि 147 आमदार या ठिकाणी मराठा आहेत, त्यांनी त्यांना प्रश्न विचारावा आणि त्यांनी त्यांना सांगावं किंवा कुठला तो अधिकारी आहे आणि त्यांनी कशी खोटी माहिती दिली आणि तुम्ही काय कारवाई करणार आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.